नमस्कार मैत्रिणींनो, आज मी आलेली आहे घाटकोपरमध्ये छेडानगरमध्ये लोकेटेड असलेलं स्लीप टाउन या शॉपला व्हिजिट करायला. अरे वा, काय हे मेटलचं कपाट! अरे बाप रे, एवढा स्पेस आणि त्याला अटॅचच बघू शकता तुम्ही ड्रेसिंग आहे. तुम्ही इथे म्हणजे सामान पण ठेवू शकता आणि मेकअप पण करू शकता. किती भारी ना एकदम. सोफा कम बेड बघायला आली. सोफा कम बेड तो एक नंबर. गाद्या तर बघा, एकदम आरामदायक. उशी घेतली आणि बसून घेतला, आपला आराम केला थोडा. काय भारी वाटलं मला एकदम. तिथून मी पुढे आली, बघितलं तर मला दिसलं इथे तुम्हाला एल टाईप सोफा दिसतोय मैत्रिणी. काय भारी होता सोफा दिसायला पण. आणि ह्याच्यामध्ये ना भरपूर साऱ्या व्हरायटी, तुम्हाला एक नाही 1760 डिझाईन तुम्हाला भेटणार आहे. इथे टेबल बघा, खूप छान आहे ना. त्याचप्रमाणे लाकडामध्ये जे प्लाय लागतं ना मैत्रिणी, ते प्लायच्या डिझाईन्स आणि वरती बघू शकता, तुम्हाला जी आवडेल ती घ्या. आता बघा लाकडामध्ये काय कपाट आहे ते, 101 बाप कपाट. हे बघा, आता सरकवायला बघा, एका साईडला तुम्ही इथे सरकवू शकता, इथे तुम्ही काय सामान ठेवायचं तुमचं ठेवू शकता. दुसऱ्या साईडला बघू शकता काच पण आहे. काच बघा ना, आरसा बघा केवढं मोठं आहे. आणि दुसऱ्या साईडला पण तुम्ही सामान ठेवू शकता, तुमचं भरपूर सारं सामान एकाच कपाटात ना. तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन बघायला भेटणार आहे. हे बघू शकता, चार डोअरचं कपाट आहे, लाकडाचं आहे, पण का लाकूड एक नंबर आहे मैत्रिणी. मला क्वालिटी बघितलं बघितलं कळाली आणि खरोखर मनापासून चांगलं आहे. आता मला पलंग बघायचा होता, त्या पलंगामध्ये पण मला वेगवेगळ्या व्हरायटी दिसत होत्या. हा बघू शकता, हा एक पलंग आहे, ह्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला भेटून जाणार. हे बघू शकता, दादानी मला दाखवलं ओपन करून पलंग, त्यामध्ये स्पेस तर बघा ना, बापरे काय स्पेस आहे, एकदम भारी. त्याचप्रमाणे ही मॅट्रिकची गादी बघू शकता किती भारी. हे लाकडाचं आहे का? नाही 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 नाही, लाकडाचं तर नाही आहे. अरे हे मेटलचं आहे, मेटलचं पलंग. आणि अंतर जागा बघा, त्याच्यामध्ये स्पेस बघा, तुमचं भरपूर सारं सामान राहील. आणि हे जे आहे ना पलंग, हा तुम्हाला निव्वळ 8,000 मध्ये, काय बोलता, 8,000 मध्ये भेटतोय, एकदम मस्त. त्याचप्रमाणे ह्यांची स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे इथे तुम्हाला मॅट्रिकच्या गाद्या इथे तुम्हाला बनवून भेटणार आहे. आणि खरोखर यांचं खूपच प्रोडक्ट चांगलं आणि मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये भेटणार आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला इथे बघू शकता शू रॅक आहेत, शू ठेवायला म्हणजे चप्पल वगैरे ठेवायला तुम्हाला एक कपाट भेटतील आणि कपाटांची क्वालिटी पण छान आहे, एक नंबर आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये इथे तुम्हाला कपाट दिसत आहे मेटलमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचा स्वतःचा फोटोही देखील बनवून घेऊ शकता. हे तुम्हाला फ्लॉवरचे डिझाईन्स आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आहेत ना, पण तुम्हाला त्याच्यामध्ये अजून आपला स्वतःचा पर्सनल फोटो आहे, तुमच्या बाळांचा फोटो ठेवायचे, तेही देखील तुम्ही ठेवू शकता. आता तुम्हाला यायचंय कुठे? छेडानगर, घाटकोपर, मानखुर्द लिंक रोड, चेंबूर वेस्टला. तर तुम्हाला इथे EMI ची सुविधा देखील उपलब्ध आहे. भारी ना, म्हणजे एकदमच काम पत्ते. आणि त्याचबरोबर तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस पण आहेत ना इथे, तुमच्या लोकेशनवर डिपेंडिंग असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.